अल्पवयीन मुलीवरील बलात्काराच्या गुन्ह्यातील आरोपी यास 10 वर्ष सक्त कारावास व 5000 रुपये दंडाची शिक्षा, तसेच जबरी चोरीतील आरोपितांना 7 वर्ष कारावास. काशीमिरा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 721/2018, भारतीय दंड संहिता 3762 सह बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012चे कलम 4, 6 प्रमाणे या गुन्ह्यातील अटक आरोपित नामे राजेश सिंग अंबिका यादव यांस माननीय DM Deshmukh, विशेष न्यायाधीश, पॉस्को ठाणे यांनी 10 वर्ष सक्त कारावास व 5000 रुपये दंडाची शिक्षा आणि दंड न भरल्यास 3 महिने साधा कारावास अशी शिक्षा सुनावली आहे. कोर्ट कारकून म्हणून पोलीस हवालदार 06022 नितीन कासार यांनी पाहिले असून सरकारी अभियोक्ता म्हणून श्री कडू यांनी पाहिले. तसेच काशीमिरा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 328/2018, भारतीय दंड संहिता 392, 413, 34 मधील आरोपित नामे सुलेमान रियाज खान, मोहम्मद शाकिद तैसिक खान उर्फ मोहम्मद इद्रिस हैदर खान यांना प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी माननीय श्री RR Bhagat यांनी 7 वर्ष कारावासाची शिक्षा सुनावली आहे. कोर्ट कारकून म्हणून पोलीस हवालदार कासार यांनी कामकाज पाहिले असून सरकारी अभियोक्ता म्हणून श्रीमती पांडे मॅडम यांनी कामकाज पाहिले आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार वाडिले व पोलीस उपनिरीक्षक चौधरी यांनी केला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री जयंत बजबळे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 1, मीरा रोड विभाग, माननीय श्री महेश तरडे, सहाय्यक पोलीस आयुक्त, मीरा रोड विभाग, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र कांबळे यांचे सदर केस चालू असताना वेळोवेळी मार्गदर्शन लाभले आहे.